सर्व माझ्या भीमसैनिकांना स्वाभिमानी जय भीम, नमो बुद्धाय. माझे दैनंदिन अनुभव आणि मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात दोन शब्द बोलणार आहे मी. जर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही कुणी नवीन असाल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर व्हिडिओ यासाठी बनवत आहे. आता उद्या आजचं नुकतंच आता एक दिवसावर येऊन आपले महापरिनिर्वाण दिवस आपल्या महामानवाचा ठेपलेला आहे आणि तो म्हणजे आपल्या दुःखाचा दिवस आहे. तर आपण जेव्हा लाखोच्या संख्येने आपण चैत्यभूमीला जातो आपण आपल्या महामानवाला मानवंदना देण्यासाठी, तर असे काय आहेत की नाही का, बरेचसे लोक असे व्यसन करतात, कुणी दारू पिऊ नाही जाताना आपल्या आया बहिणी जात असतात, त्यांना उलट त्यांचं उलट आपण महिलांना आपण गाडीमध्ये ट्रेनमध्ये जाताना त्यांना उलट सुरक्षित कशा महिला आपल्या पोचतील, तर याकडे आपल्या तरुणांनी लक्ष द्यावं असं मला वाटतं आहे. आणि आपण तिथं जातो तेव्हा खरोखरच ज्यावेळेस आपण तिथं गुडघे टेकून नतमस्तक होऊ तर त्यावेळेस तन मन धनाने ज्यावेळेस आपण आपल्या महापुरुषाकडं आपल्या महामानवाकडं आपण जर खरोखरच त्या जागेला जाऊन स्पर्श करतो तर आपल्या बी जीवनाचं सोनं होतं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती भरपूर काही आपण अभ्यास केला आहे मी सुद्धा, परंतु काही गोष्टी अशा आहेत की माझ्या आठवणीत राहत नाहीत, परंतु मी थोडक्यात सांगल. ज्यावेळेस सकाळी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दिल्लीमध्ये चहा पाणी झाला आणि पेपर वाचाय बसले आणि सकाळी सकाळी त्यांचं निर्वाण झालं त्या ठिकाणी. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, वाऱ्यासारखी पसरली. पण मी मित्रांनो, मी वाचले बहीण भावांनो, पण मला बाबासाहेब आंबेडकराला तिथं जागा दिली नाही असं म्हणतात आणि मी सुद्धा एका ह्याच्यात वाचले. जरी मला काही माझ्यात चुकत असेल तरी मला माफ करा. तर तिथून पार्थिव मुंबईमध्ये आणलं.
थोडे दिवस जरी आपले बाबासाहेब राहिले असते, एकही माणूस आपल्या समाजाचा किंवा इतर समाजाचा गरीब राहिला नसता असं मला वाटतंय. अक्षरशः खरंच दुर्दैव आहे. भारत बौद्धमय करीन म्हणले होते बाबासाहेब आंबेडकर, पण त्यांनी येवले इथं घोषणा करून त्यानंतर इतका काळमध्ये गेला की पस्तीस वर्षे गेली आणि मग एकोणीसशे चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे एक्क्याण्णव चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांनी दीक्षा घेतली नागपूरमध्ये. दीक्षा घेतल्यानंतर अवघ्या दोनच महिन्यामध्ये बाबासाहेबांचं निर्वाण झालं. भावांनो, आपल्यासाठी इतका दुःखाचा दिवस आहे ना तो, आजही ते विसरू शकत नाही. त्यांच्या त्या ज्या जागेतून गेले त्या जागेला जरी स्पर्श केला ना तरी खरंच अंतःकरणात एक नवीन ऊर्जा येते, एक नवीन चैतन्य मिळतं. म्हणून जाताना माझी सगळ्या माझ्या भीमसैनिकांना विनंती आहे की अवश्य जावावं. मला काम आहे, मला हे आहे, अरे हे काम काम काय आज आहे ना उद्या नाही, हे सगळं जागेला ठेवायचे. पण ज्याने आपल्यासाठी स्वतःला वेचून घेतलं, झोकून दिलं समाजासाठी, त्या महामानवाच्या चैत्यभूमीवर अवश्य जा आणि त्या ठिकाणी जाऊन खरोखरच जिथं जिथं आपले स्थळं आहेत, जिथं जिथं तिथं तिथं बांधवांनो दर पगारातून थोडे थोडे पैसे वाचवा, एक डबा करा कुठेतरी आणि प्रत्येक वर्षी एका स्थळाला भेट द्या. त्याच्याशिवाय आयुष्यामध्ये काहीच आपल्याला केलं असं मी काहीतरी म केलं आहे हे सांगता येणार नाही. काय इतिहास सांगणार, तर तीच आपली इतिहासात नोंद लागेल. तर त्याच्यासाठी प्रत्येकाने आपल्या कमाईतून थोडे थोडे पैसे वाचवून प्रत्येक वर्षी एका स्थळाला तरी भेट द्या आणि अवश्य ह्या सहा डिसेंबरला तर जा, कारण की आपल्याला बाबासाहेबांसाठी त्यागमय जीवन थोडं का होईना पण जगल्याशिवाय पर्याय नाही स्वतःला. आणि म्हणून मला असं सांगावं वाटते की जाताना आपण आपलं सांभाळून गेलं पाहिजे आणि आपल्याबरोबर नेलेली सुद्धा चार माणसं सांभाळून नेऊन सांभाळून आणली पाहिजे या कायच्या लेकरावानी. आणि कोणी बी माता माऊली असू त्यांनाही सहकार्य करायला करायचं, मदत करायची, कारण की आपल्यालाच हीच बाबासाहेबांनी शिकवण दिली. माझा जर हे दोन शब्दाचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही मला फॉलो करा. जय भीम.